आणि आता सविस्तर वृत्त पाहूया. सुरुवातीलाच एक अतिशय महत्त्वाची बातमी, वक्फ विधेयक आज लोकसभेत मांडलं जाणार आहे. यासाठी भाजप खासदारांना व्हीप जारी करण्यात आलाय. चार महत्त्वाचे बदल या विधेयकात असणार आहेत. यावर आजपासून चर्चा सुरू होईल. साधारण आठ तास ही चर्चा असेल. त्यानंतर परवा तीन तारखेला राज्यसभेत विधेयक मांडलं जाईल. यावर शिवसेना ठाकरेंचे खासदार नेमकी काय भूमिका घेणार याकडे लक्ष आहे. दरम्यान वक्फ प्रकरणी काल ठाकरे गटाची बैठक देखील झाली आहे. या बैठकीत वक्फ सुधारणा विधेयकाच्या मुद्द्यावर करण्यात भूमिका निश्चित करण्यात आली आहे. दरम्यान काँग्रेस आज या संदर्भात महत्त्वाची बैठक देखील घेणार असल्याचं कळत आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे जोडले गेलेत. रामराजे, ज्या विधेयकाची चर्चा खूप दिवसांपासून सुरू आहे ते वक्फ विधेयक लोकसभेत आज सादर होईल. आज नेमकं काय काय होऊ शकतं आणि या विधेयकाला कोणकोणत्या पक्षांचा नेमका पाठिंबा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे विरोधक या वक्फ सुधारणा विधेयकाला सुरुवातीपासूनच विरोध करतायत, आज नेमकी त्यांची रणनीती काय असेल?
बिलकुल, आज महत्वाचा दिवस आहे आणि भाजपनं थ्री लाईन व्हीप जारी केलेला आहे. जे उपस्थित राहणार नाही त्यांचं सदस्यत्व जाऊ शकतं. आणि त्याचबरोबर या विधेयक काय आहे, या विधेयकाचा काय परिणाम होणार आहे हे सर्व भाजपच्या खासदारांना माहिती यापूर्वीच देण्यात आलेली आहे. त्याचे एक पीडीएफ करण्यात आलेला आहे, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन तयार करण्यात आलेलं आहे आणि ते संपूर्ण भाजपच्या खासदारांना देण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर एनडीएचे सर्वच जे घटक पक्ष आहेत, उदाहरणार्थ नितीश कुमार यांचा पार्टी आहे, चंद्रबाबू नायडू यांची पार्टी आहे, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे, या सर्वच खासदारांना सांगण्यात आलेलं आहे आज उपस्थित राहण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. शिव शिवसेना एकनाथ शिंदे यांच्यातर्फे श्रीकांत शिंदे हे आज सभागृहामध्ये लोकसभेमध्ये या हे जे विधेयक आहे वक्फ सुधारणा विधेयक या संदर्भामध्ये चर्चा करणार आहेत आणि आपले मुद्दे मांडणार आहेत. आणि दुसरीकडे विरोधामध्ये कोण कोण आहेत हे सुद्धा पाहावं लागणार, कारण काँग्रेस सुद्धा विरोधामध्ये आहे, इतर अनेक पक्ष जे आहेत, डावे पक्ष आहेत ते विरोधामध्ये आहेत. मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं जी पार्टी आहे शिवसेना, त्यांनी काल रात्री बैठक घेतलेली आहे, आज सकाळी सुद्धा बैठक होणार आहे. आणि आपल्याला जी माहिती मिळते ती विरोधी पक्ष असेल किंवा भाजप असेल आणि शिवसेना ठाकरे या सर्वांच्याच आज एक महत्वाची सकाळी बैठक होणार आहे. वेगवेगळी ही बैठक असणार आहे. रणनीती ठरवली जाणार आहे की लोकसभेमध्ये काय आणि कोणते मुद्दे घ्यायचे आहेत. विरोधक यावरून गोंधळ घालण्याची शक्यता आहे, कारण एक मुद्दा आहे की ज्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की केवळ आठ तास वेळ देण्यात आलेला आहे, तर विरोधकांचं म्हणणं आहे की जास्त वेळ चर्चेसाठी हवा आहे आणि त्यावरून काल गदारोळ झाला होता. आज आठ तास ठेवण्यात आलेला आहे. पाहावं लागणार की आठ तासामध्ये चर्चा संपणार का पुन्हा आणखी उद्यावर ही चर्चा ढकलली जाणार, त्यामुळे दोन दिवस चर्चेमध्ये जाण्याची शक्यता आहे. आणि त्याच वेळेस इतर पक्षाची सुद्धा रणनीती जी आहे ते स्पष्ट होईल की उद्धव ठाकरे यांची शिवसेना जी आहे, काल देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी एक ट्विट सुद्धा केलं होतं आणि उद्धव ठाकरे या विधेयकाला सपोर्ट करणार का विरोध करणार हे सुद्धा असा सवाल उपस्थित केला होता. त्यामुळे आता या बैठकीच्या नंतर संसदेमध्ये या विधेयकाला उद्धव ठाकरेंचा पक्ष जो आहे तो विरोध करणार का सपोर्ट करणार हे पाहावं लागणार आहे.
रामराजे, काल या संदर्भात ठाकरे गटाची बैठक देखील झाली आहे, त्यांची भूमिका अजून सुद्धा गुलदस्त्यात आहे. या बैठकीत नेमकं काय झालं त्याचे अपडेट्स काय कळतात आपल्याला?
बिलकुल बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे की या विधेयकाला पाठिंबा पाठिंबा द्यायचा का विरोध करायचा, तर जे पाठिंबा देणार आहेत ते एनडीएतील घटक पक्ष आहेत, मात्र या विधेयकाला विरोध करण्याची भूमिका जी आहे ती शिवसेना ठाकरे गटाने घेतल्याची आपल्याला अद्याप माहिती मिळते. आणि दुसरा एक मार्ग होता की बायकॉट करायचा का विधेयकावर, कारण यापूर्वी सुद्धा आपल्याला माहित आहे की अनेक विधेयकाच्या संदर्भामध्ये बायकॉट केलं होतं उद्धव ठाकरे या गटानं. त्यामुळे अनुपस्थिती लावायची, संसदेमध्ये जायचंच नाही का विरोध करायचा, कारण इतर पक्षांची जी भूमिका आहे, काँग्रेस असेल किंवा एनसीपी शरद पवार यांची भूमिका आहे किंवा सहकारी जे पक्ष आहेत त्यांची भूमिका ही विधेयकाला विरोध करण्याची आहे. मग अशा वेळी जर उद्धव ठाकरे गटानं जर वेगळी भूमिका घेतली तर मात्र या आघाडीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांचं अस्तित्व राहणार नाही आणि त्यामुळे आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी या विधेयकाला जे आहे ते विरोध करावं लागणार आहे आणि म्हणूनच आज ते विरोध करण्याची शक्यता आहे.
नक्कीच रामराजे, त्यामुळे आज लोकसभेत नेमकं काय काय होतं आणि कोण विरोध करतं, ठाकरेंची भूमिका नेमकी कशी ते भूमिका मांडतील हे सगळं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याचे प्रत्येक अपडेट्स आम्ही तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.